श्री स्वामी समर्थ. श्रावणातील प्रत्येक शनिवारी आपल्याला इथे काळे तीळ अर्पण करायचे. तर हे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्याला सर्व इच्छा पूर्ण होणार. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक बेलपत्र टाकायचं आहे, लाल किंवा पिवळं चंदन टाकायचं, एक चमचाभर आपल्याला गाईचं कच्चं दूध टाकायचं, एक चमचा काळे तीळ टाकायचे. त्याचबरोबर एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे जल घेऊन गेले ते आपल्याला एक धारेने शिवलिंगावर अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही पांढरी फुलं घेऊन गेले असतील, पांढरी मिठाई घेऊन गेले असतील, भस्म घेऊन गेले असतील तर तो आपल्याला अर्पण करून घ्यायचा आणि शिवमंदिरामध्ये बसूनच आपल्याला एक माळ श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि एक वेळा आपल्याला शिवदारिद्र्य दहन स्तोत्राचं पठण करायचं आहे. हर हर महादेव.